Wait, wait, हाँ.
Ma'am, tie up. हाँ, हाँ, हाँ.
Wait, wait, wait. Sir, आप भी आइए ना. Wait, wait, wait. Hold, hold, हाँ, या. Wait, wait, one more safety. Thank you, sir.
Gaikwad साहेब, जे माझ्या भाऊचा बर्थडे फेम, बर्थडे भावाचा त्याचे फेम, ते त्यांनी पुण्यावरून इथं आलेत, आवर्जून त्यांनी उपस्थित लावली. तर मी भीम जयंती या चित्रपटाकडून त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि यानंतर
अफलातून आहे, म्हणजे असं नाविन्यपूर्ण आहे असं आमचं मत आहे. नुसतंच एका विशिष्ट ह्याच्यासाठी नाही आहे तो, पण तो संपूर्ण लोकांसाठी, संपूर्ण समाजासाठी पाहण्याजोगा पिक्चर आहे. आमचे प्रोड्युसर उमेशजी म्हैसकर यांनी अत्यंत परिश्रमातून हा चित्रपट निर्मित केला. त्यासोबत त्यांची टीम आम्ही प्रॉपर वर्ध्याचेच आहो, ही सर्व टीम आमच्याकडे कमीत कमी एक महिना राहिली आणि त्यांनी अथक प्रयत्न केले. त्याच्यामुळे आमची सर्व महाराष्ट्रवासियांना अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या या चित्रपटाला प्रतिसाद द्यावा आणि आमचा जो मानस आहे तो पूर्णत्वास न्यावा.
जय भीम. जय भीम, जय शिवराय. माझं नाव हर्षवर्धन शिंदे. भीम जयंती या चित्रपटात मी धर्मेशचं कॅरेक्टर करतो. हा जरी बाबासाहेबांवर असला तरी सर्व धर्मांना म्हणजे प्रोत्साहित करणार आहे की फक्त एकाच धर्माने नाही तर प्रत्येक धर्माने जेव्हा अन्याय होतो आपल्यावर तेव्हा एकजुटीने प्रत्येकाने सारखं यावं आणि सोबत यावं, अन्यायाविरुद्ध लढा द्यावा. आणि भरपूर प्रत्येक समाजात चार लोक वाईट, चार लोक चांगले असतातच आणि कुठलीही जात चुकीची नसते, हा माणूस चुकीचा असतो. आणि तुम्ही नक्की 25 तारखेला चित्रपटात या, चित्रपट बघा आनंदाने आणि सर्वांनाही आवडेल नक्कीच. Thank you. Thank you sir. Thank you.
Character doctor आहे मी आणि खूप सुंदर असं मूवी झाली आहे ही आणि खूप छान. सर प्लीज बोला.
नमस्कार, मी प्रशांत तोतला, चिंतामणी सिने क्रिएशनचा मी निर्मातासुद्धा आहे. मी एक ॲक्टर आहे. मी आत्तापर्यंत भरपूर हिंदी आणि मराठी आणि भोजपुरीतही मी ॲक्टिंग केलेली आहे. तसंच हा भीम जयंती चित्रपट आज आमच्या या चित्रपटाचे डायरेक्टर विलासजी गाडगे साहेब यांच्यामुळं माझी भेट झाली. ह्या चित्रपटाचे निर्माते उमेशजी म्हैसकर आणि मला या चित्रपटात काम करायची संधी मिळाली. अगोदर मी या चित्रपटात फक्त एक ॲक्टर म्हणून आलो होतो, जे की हिरोईनच्या वडिलाचं मी कॅरेक्टर केलं आहे. पण जसंच माझी एंट्री झाली तिथं झाल्यानंतर मी सर्वांची मने जिंकली आणि ह्या चित्रपटामध्ये खूप काही काम मी पाहिलेलं आहे. ह्या चित्रपटाची जवळजवळ मी आवर्जून सांगेल 75% पूर्ण कास्टिंग माझी आहे. मेन लीड हिरो हिरोईन असो का डॉक्टर असो, ही पूर्ण कास्टिंग माझी आहे. आणि फार सुंदर अशी या चित्रपटाची स्टोरी आहे, खूप सुंदर. आज भीम जयंती हा नाव जो ह्या चित्रपटाचा आहे, हा चित्रपट बाबासाहेबांच्या संविधानावर कसं चालायचं ह्या चित्रपटातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. आणि या चित्रपटामध्ये खरोखरच तुम्हाला सांगतो, हिरोईन आणि हिरो ह्या दोघांची जेवढं कौतुक करताल तेवढं थोडं आहे. कारण की या दोघांना ह्या पूर्ण चित्रपटाच्या सीनच 64ला 64 सीनमध्ये हे दोघांची एंट्री आहे. सेटवरती यांना एकही दिवस आराम नव्हता आणि सगळं हसून खेळून एन्जॉय करून हा चित्रपटाची शूटिंग पार पडली आहे. ह्या चित्रपटात तुम्हाला लव बघायला मिळेल, तुम्हाला ॲक्शन बघायला मिळेल, हिरोईनचे तर 8 किरदार वेगवेगळे बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये राजकारण बघायला मिळेल, गरिबी बघायला मिळेल, श्रीमंती बघायला मिळेल. हे सगळं काही या चित्रपटात आहे.
तर माझी सर्व जनतेला एकच विनंती आहे, हा चित्रपट 100% तुम्हाला आवडणार आहे आणि हा चित्रपट प्लीज एकदा तरी, फक्त एकदा तुम्ही पहा. माझ्या विनंती आणि ह्या भीम जयंतीच्या टीमकडून मी विनंती करतो, फक्त एकदा पहा, दुसऱ्यांदा तुम्ही स्वतःहून जाऊन हा चित्रपट पाहताल याची मला गॅरंटी आहे. कारण की याच्यातले सॉंगही फार छान आहेत. 4 सॉन्ग आहेत, एक मोटिवेशन आहे आणि 3 सॉन्ग याच्यामध्ये एक लव्ह सॉन्ग आहे, एक ड्युट सॉन्ग आहे आणि फार छान सॉन्ग आहेत. आणि याचे ॲक्टर्स जे आहेत, जे सिंगर्स आहेत, हेही नवाजलेले आहेत. पूर्ण सिंगर यांचे आवाज तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तर पुनश्च मी सर्व जनतेला आव्हान करतोय आणि विनंती करतोय नम्रतेची की हा चित्रपट जवळच्या चित्रपटगृहात खूप लवकर येतोय आणि हा चित्रपट सर्वांनी फॅमिली, पूर्ण मित्र कंपनीसहित सर्वांनी जाऊन हा चित्रपट पाहावा. धन्यवाद. प्रशांत तोतला.
साकी नाका जाना
हाँ, नहीं, जगह नहीं, क्या करेंगे अंदर ना.
नहीं है, साकी नाका दूसरा ही
हाँ है, जाना है एक बार. उमेश सर, उमेश सर, हाँ, थोड़ा सा अंदर ही, हाँ बस
Wait, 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 wait. Hold, look camera. One more safety. Wait, wait. Thank you.
धन्यवाद.
मूवी है. इस मूवी के टीजर का और यहाँ गानों का यहाँ पे प्रमोशन हुआ है और बहुत खुशी की बात है कि डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर, जिनको हम प्रेरणा स्थान मानते हैं, उनके ऊपर ये मूवी बनी है. मैंने यहाँ पे ट्रेलर भी देखा, बहुत अच्छे से बनाया है, गाने भी बहुत अच्छे से गाए गए हैं और यहाँ पे कहानी क्या है मुझे मालूम नहीं, लेकिन देखने के बाद मालूम पड़ता है कि बहुत ज़्यादा एक आस्था बाबा साहेब आम्बेडकर जी के बारे में यहाँ पे दिखाई दे रही है. मुझे बहुत उम्मीद है कि ये मूवी अच्छे से चलेगी और मेरी बहुत सारी शुभकामनाएं हमारे उमेश जी और उनकी मिसेस, जिन्होंने ये मूवी बनाई है. आपने बहुत अच्छी मूवी बनाई है, तो इनको मैं शुभकामनाएं देती हूँ और अभिनंदन करती हूँ. जय भीम.
जयंती भी आ रही है ताई, जयंती भी आ रही है.
हाँ, 14 अप्रैल को जयंती है, हम बड़ी धूमधाम से मनाते हैं, तो उसी दिन रिलीज़ हो तो बहुत अच्छी बात है, उस दिन स्वागत करेंगे.
25 अप्रैल को रिलीज करेंगे.
25 अप्रैल, 14 अप्रैल बहुत अच्छा मुहूर्त है.
अभी मैं सब
और बहुत ही खुशी की बात है कि जो भी जाति धर्म को लेके हमारे देश में जो धांधली चल रही है, आज हम देखा, आज अभी कुछ दिन पहले एक हमको जानकारी मिली थी कि राजस्थान में एक स्टूडेंट को मटके से पानी पीने के नाम पे लात मार के मार दिया गया.
इन सभी चीज़ों से अवेयरनेस होने के लिए, समाज को सही दिशा देने के लिए, समाज को सही मार्गदर्शन देने के लिए उमेश जी ने इतनी शानदार फिल्म लाई है। परम पूज्य डॉक्टर बाबा साहब जी के विचारों पर प्रदर्शित इस फिल्म से लोगों को इतना सीखना मिलेगा कि हमको जाति पाति, कलर, भाषा, भेदभाव, रंग इत्यादि से उठकर हमें समाज में रहना चाहिए और लोगों को एक साथ मिलकर काम करना चाहिए। देश में शांति व्यवस्था बनी रहनी चाहिए। जिस देश को संविधान के आधारित पे चलना चाहिए, उस देश में आज इस समय हम देख रहे हैं कि भाषा के आधार पर, जाति के आधार पर लोगों को तोड़ने के लिए कई सामाजिक संगठन, कई पॉलिटिकल पार्टियां इस बीच में पड़ रही हैं। ऐसे समय में इस फिल्म का आना हमारे समाज के लिए, हमारे देश के लिए, हमारे देशवासियों के लिए, स्पेशली SC ST OBC समाज के लिए, जो बहुत ही पिछड़ा, दुबका, वंचित और शोषित कम्युनिटी रहा है, जिसके लिए परम पूज्य डॉक्टर बाबा साहब जाने जाते हैं, जिसके लिए आज वो पूरे विश्व में सबसे प्रख्यात बाबा साहब जी, जो आने वाले 14 तारीख को उनकी जयंती भी है, इस समय पर भीम जयंती जैसी मूवी या ट्रेजर का आना हमारे समाज के लिए एक अच्छा, एक बढ़िया, एक शानदार मैसेज है। और मैं देशवासियों से आपके मीडिया के माध्यम से यह निवेदन करूंगा कि आप लोग अपने लिए, आप लोग बहुत सारी मूवी, बड़े बड़े सुपरस्टार और हीरो हीरोइन को देखते होंगे, लेकिन आप लोग अपने आने वाली पीढ़ी को मजबूत करने के लिए, अपने आने वाली पीढ़ी के रीढ़ को मजबूत करने के लिए बाबा साहब के विचारों पर बने इस फिल्म को देखने के लिए अपने नज़दीकी सिनेमा घरों में जाएं। और सभी सिनेमा घरों से मैं रिक्वेस्ट करूंगा कि आप लोग एटलीस्ट ज़्यादा से ज़्यादा स्क्रीन इस मूवी को देने के लिए आप लोग कोशिश करें। धन्यवाद। जय भीम, जय भारत।
हा, भीम जयंती हा चित्रपट आम्हाला ॲक्च्युली 11 एप्रिलला रिलीज करायचा होता, परंतु काही मोठे पिक्चर येत असल्यामुळे थिएटर मिळू शकले नाही, म्हणून आम्ही याच्यावाली डेट 25 एप्रिलला ठेवलेली आहे. भीम जयंती हा चित्रपट आम्ही मोठ्या उत्साहाने, सर्वांनी कष्टाने याला बनवलेला आहे. या चित्रपटामध्ये आम्ही सर्व प्रकारची कहाणी दाखवली आहे. एक पारिवारिक चित्रपट आहे, ज्याचं ट्रेलर आपण बघितलं सर्वांनी. हा चित्रपट मध्ये जे संदेश दिले आहे ते सामाजिक संदेश दिले आहे, म्हणजे सर्व सामान्य लोकांना त्यातून आम्ही सामाजिक संदेश दिले आहे. तर आपण हा चित्रपट सर्व चित्रपटगृहात लागणार आहे, तो आपण सर्वांनी बघावा अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि आम्हाला भरघोस प्रतिसाद द्यावा एवढंच मी बोलतो. जय भीम.
सर्वांना माझा मानाचा जय भीम. भीम जयंती चित्रपट बाबासाहेब आंबेडकरांवर जरी असला तरी तो संपूर्ण समाजासाठी मार्गदर्शन देणार आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की केवळ भीमांची जी लेकरं आहेत त्यांनीच हा चित्रपट न बघता संविधान निर्मात्यांनी आपल्याला जे जे मार्गदर्शन दिले आहे ते ते या चित्रपटामध्ये दिले असल्यामुळे संपूर्ण समाजाने या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि सर्व जनतेने आम्हाला आशीर्वाद देऊन या चित्रपटाला समोर न्यावे आणि खूप लोकांनी बघावे अशी आमची इच्छा आहे.
उमेश सर, यहाँ पे देखा हूँ वर्षा, सॉरी, मैम आई थी, ताई आई थी यहाँ पे, लवेकर ताई आई थी और रमेश गौड जी, क्या कुछ कहेंगे इस बारे में कि ये लोग यहाँ पे उपस्थित कराया?
हाँ, हमें ये चित्रपट का आज जो ट्रेलर और ये गाना भीम जयंती का गाना लॉन्चिंग करने का था, हमने रामदास जी आठवले सर को भी बुलाया था, लेकिन किसी कारणवश उनकी मीटिंग रहने की वजह से वो नहीं आ पाए। उसी तरह से बहुजन समाज पार्टी के जो महाराष्ट्र के अध्यक्ष है सुनील जी डोंगरे, उनको भी हमने बुलाया था। वो भी रास्ते में है, काफ़ी लेट हो रहे, तो हम इतना देर नहीं रुक सकते थे, आपको नहीं रुका सकते थे करके हमने प्रोग्राम ले लिया है। भारतीय लवेकर, जहाँ हमारा एडिटिंग का काम चला जिस स्टूडियो में, वो स्टूडियो के जो मेंबर्स है, उस स्टूडियो की जो फैमिली है, उनके उनके काफ़ी अच्छे संबंध है और हमारा वही एरिया में काम चल रहा है, तो उनका यहाँ पे हमारा जाना आना था, इसलिए हमने उनको भी यहाँ आमंत्रित किया और सब लोग यहाँ पे आकर उनके माध्यम से हमने आज चित्रपट का लॉन्चिंग किया। इतना ही मैं कहूँगा।
गाना भी रिलीज हो रहा है, गाना कब तक?
हाँ, गाना भीम जयंती गाना हमारा आज रात को या फिर कल रिलीज़ हो जाएगा। यूट्यूब पर जो हमारी लिंक है उस पर आ जाएगा। और ये गाना ही हमको सबसे पहले रिलीज़ करना था ताकि 14 अप्रैल अभी आगे आने वाली है और ये 14 अप्रैल में ये गाना पूरे महाराष्ट्र में बजे, ढोल नगाड़े में बजे, सब लोगों के घर में बजे, इसलिए हमने अम्बेडकर जयंती में बजे, क्योंकि अम्बेडकर जयंती, भीम जयंती, तो इसलिए हमने ये गाना रिलीज़ करने के लिए ही आज का जो मेन लॉन्चिंग हमारा वो गाना ही था, टाइटल सॉन्ग।
तो प्लान 25 को रिलीज हो रही है, कितने थिएटर रिलीज होगी, प्लानिंग कर?
मिनिमम हम 100 थिएटर में रिलीज़ करने वाले हैं और डिस्ट्रीब्यूटर से भी बात चल रही है, चालू है और काफ़ी लोगों से मिल चुके हैं। बस अभी 2-3 दिन में फाइनल हो जाएगा, डेट फाइनल हो जाएंगी।
Thank you sir, thank you. कुछ कहेंगे सर फिल्म के बारे में सर, आज क्या क्या किरदार कर रहे हैं आप सर फिल्म में?
सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय. माझं नाव अजय राठोड आहे. हा चित्रपट या महिन्यामध्ये येतोय. या चित्रपटाचं नाव आहे भीम जयंती. तर सर्वांना मी एकच म्हणू इच्छितो की हा चित्रपट सर्वांनी नक्की पाहावे. या चित्रपटात मी सर्व आर्टिस्ट, प्रोड्युसर सर्वांनी इतकी मेहनत केली ना, तर मी सांगू शकत नाही. तर हा चित्रपट तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन नक्की पाहावे, हेच मी.
आपका किरदार क्या है, क्या रोल है?
मेरा किरदार सर इसमें विलन है. हाँ, आपको पता ही लग गया है जब सिनेमा आप देखोगे. Thank you.
Thank you sir.
चित्रपटात मी श्रेयान्वी काशीद आणि मी ह्या चित्रपटात हर्षाचं कॅरेक्टर प्ले करते. तर ह्या कॅरेक्टरचे खूप सारे शेड्स आहेत. याच्यामध्ये मी टोटल 8 कॅरेक्टर प्ले केलेत, म्हणजे 8 शेड्स आहेत माझ्या कॅरेक्टरला. सो मी सगळ्यांना हे सांगेन की तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा आणि मला सांगा की कसा वाटतो हा चित्रपट. ॲक्च्युली फर्स्ट टाईम मी म्हणजे जय भीम लोकांसोबत काम वगैरे करते, पण मला असं ज्या प्रकारे म्हणजे समाजामध्ये अशा काही गोष्टी आहेत, पण मला तसा कुठलाच नाही अनुभव आला ॲक्च्युली सांगायचं तर.
Media
आणि मला असं वाटतं सगळेच धर्म सारखे असतात नाही का, म्हणजे धर्माच्या नावावरती बऱ्याचदा चुकीच्या गोष्टी केल्या जातात, पण कुठलाही धर्म चुकीच्या गोष्टी सांगत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काही समाजकंटक लोकं असतात ज्याच्यामुळे समाजाला म्हणजे काळिंबा लावण्याचं काम करतात, पण कुठलाही समाज असं चुकीचा मेसेज किंवा असं काही देत नाही. सो मी फर्स्ट टाईम ह्यांच्यासोबत काम केलं आणि मला खूप म्हणजे छान वाटलं. माझी ट्रीटमेंटही खूप छान होती. सो आणि मला काम करायलाही खूप मजा आली. सो मी सगळ्यांना एवढंच सांगेन की हा आमचा चित्रपट, आमच्या सगळ्यांची मेहनत एकदा तुम्ही थिएटरला जाऊन बघा आणि सांगा की तुम्हाला हा फिल्म कसा वाटतोय. Thank you.
बारे में मतलब आप ऐसी भी आप जब गाते हो गाना हिट होता ही है.
आज यहाँ पे भीम जयंती इस फिल्म के, एक मिनिट, मराठीत बोलू?
हो, चला, चला, काय हरकत नाही, बोला बिंदास.
आज या ठिकाणी आपण सर्वजण भीम जयंती या चित्रपटाच्या ट्रीजर व गाण्यांच्या प्रमोशनसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात आणि खूप चांगल्या पद्धतीत उमेश म्हैसकर व वर्षा म्हैसकर यांनी या गाण्याला, या चित्रपटासाठी काम खूप चांगलं केलेले प्रोड्युसर आहेत ते. आणि महेश दादांनी देखील, उमेश दादांनी खूप चांगल्या पद्धतीने या गाण्याचं प्रमोशन म्हणा किंवा ह्या चित्रपटासाठी त्यांनी मनापासून जे आपलं तन मन धन लावून त्यांनी ह्या चित्रपटासाठी काम केलेलं आहे. ऑलवेज सगळे अभिनेते असतील किंवा अभिनेत्री असेल, विलनचा ज्यांनी रोल केलेला आहे, खूप चांगल्या पद्धतीत सर्व टीमने काम केलेलं आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या चित्रपटामध्ये माझं जे गाणं आहे आली आली भीम जयंती,
असं नाही सर, गाव.
एडिट करताय ना?
हो हो हो
हां, कारण काय <laughs> म्हणणार पण कंटिन्यू चालेल का? नाही नाही, विषय कसा आहे की ठीक आहे, मी थोडंसं जरा आठवतो, थांबा 2 मिनटं जरा.
हो, चला करा.
जयंती ते गाणं माझं ह्या चित्रपटामध्ये आहे आणि ते गाण्याची थोडीशी झलक मी तुमच्यासमोर सादर करतो. हे गगनाला भिडे असा बुलंद आवाज कर, गगनाला भिडे असा बुलंद आवाज कर, आली रे आली रे आली रे आली रे आली रे आली रे आली, आली भीम जयंती आली भीम जयंती आली भीम जयंती, आली भीम जयंती आली भीम जयंती आली भीम जयंती, आली आली रे भीम जयंती, आली आली रे भीम जयंती. Thank you so much. खूप चांगल्या पद्धतीत हा चित्रपट यांनी सर्व टीमने काम करून हा प्रदर्शित करीत आहे. तर माझ्याकडून, माझ्या संपूर्ण गायकवाड परिवाराकडनं व तसेच आमचे गणेश भाऊ गरड यांच्याकडून देखील या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. येत्या 25 एप्रिल रोजी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. तर उमेश म्हैसकर व वर्षा म्हैसकर व संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you so much.